नमस्कार, स्नेहाज किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी शेंगदाण्याच्या कुटापासून वडी बनवणार आहे. तर त्यासाठी मी 2 वाट्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. चला तर मग बघूया पुढील recipe. एक कढई घेतलेली आहे, ती मी गॅसवर ठेवलेली आहे. आता गॅस चालू केलेला आहे. कढई तापली की त्यामध्ये गरम झाल्यानंतर ना 1 वाटी पाणी टाकायचं आहे. त्यामध्ये साखर टाकायची आहे. छान पाक येऊन द्यायचा आहे, त्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे. चमच्याने. सारखं त्याला हलवत राहायचं आहे. छान पाक आल्यानंतर ना बघायचा तो पाक नक्की आलाय की नाही. ज्या वाटीने पाणी आणि साखर घेतला आहे तेच 2 वाट्या भरून आपण शेंगदाण्याचा कूट घेणार आहोत. सपाट वाटी घ्यायचा शेंगदाण्याचा कूट 2. पाक येत आहे तोपर्यंत मी परातीला तूप लावून घेणार आहे. छान तूप लावून घ्यायचं परातीला सगळं, म्हणजे तुम्ही ताट घेणार असाल तर ताटाला लावा. तूप लावून घ्यायचं कारण की आपली वडी परातीला चिकटणार नाही. तुम्ही ज्या पण ताटामध्ये वगैरे तूप लावता तर त्याचं कारण हेच की चिकटणार नाही वडी ताटाला. मी एका बशीमध्ये पाणी घेतलेलं आहे. आता आपण बघूया पाक आलाय की नाही. त्यामध्ये आता मी थोडासा पाक एक थेंब टाकून बघणार आहे. हे बघा, खाली चिकटत आहे, तर आता हा पाक आलेला आहे. हे बघा, बशीला चिकटलं की पाक आला असं समजायचं. आता आपण त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. छान मिक्स हलवून घ्यायचे ते सगळं पाकामध्ये, कंटिन्यू हलवत राहायचे एकसारखं. हे छान घट्ट होईस तोपर्यंत हलवत राहायचे. बघा, कढईला चिकटलं नाही पाहिजे, सुटलं असं. आता आपण ते परातीमध्ये टाकून घेणार आहोत.
असं थापून घ्यायची आहे वडी. मी वाटीला तूप लावून घेतलं होतं. हे बघा, मी वडी थापून घेतली आहे. आता मी त्याचे काप करणार आहे. गरम आहे तोपर्यंतच त्याचे काप करून घ्यायचे. वडी कट करून घेतलेली आहे. आता हे थोडा वेळ थंड होऊन द्यायचं, त्यानंतर मग आपण वडी काढून घेणार आहोत. ही बघा, आपल्या शेंगदाण्याच्या कुटाची वडी बनवून तयार झाली आहे. ही वडी तुम्ही उपवासासाठी बनवू शकता किंवा इतर काही कार्यक्रम असेल तर तुम्ही घरगुती ही वडी बनवू शकता. आणि ही recipe तुम्ही पण ट्राय करा आणि कॉमेंट करून सांगा कशी झाली आहे. अशाच नवनवीन recipe साठी स्नेहाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.